लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रुक्मिणी आणि रत्नाकर चहा पीत गप्पा मारत बसलेले असतात. तितक्यात राजश्री त्या ठिकाणी येते. ती रुक्मिणीला सांगते की वहिनी, घरातील सगळी कामं पूर्ण झालेली आहेत आणि मी स्वयंपाकसुद्धा बनवला आहे. तितक्यात रेश्मा आणि रिषभ त्या ठिकाणी येतात. तर राजश्री रेश्माला सांगते, जेव्हा तुम्हाला जेवण करायचं असेल तेव्हा जेवण फक्त गरम करून घे. आणि त्यावर रेश्मा नाराज होऊनच हो म्हणते. तितक्यात मग सिंधूसुद्धा त्या ठिकाणी येते. ती राजश्रीला म्हणते की आई, जर तुम्ही तयार असाल तर आपण लगेच कॉलेजला जाण्यासाठी निघू. आणि त्यावर राजश्री हो म्हणते. त्यानंतर सिंधू रिषभजवळ जाते. ती रिषभला ऑल the best wish करते आणि त्याची माफी मागत म्हणते की सॉरी, कालच तुला येऊन भेटणार होते, मात्र काल खरंच खूप गडबड झाली. आणि मग ती रिषभला एक गिफ्ट देते आणि म्हणते की पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. त्यामुळे रिषभला खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर ते सगळेजण आपापल्या कामासाठी बाहेर जाण्यासाठी निघणार. इतक्यात राणी त्या ठिकाणी येते. तिने त्याची बॅग भरून आणलेली असते आणि त्यामुळे सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. राघव विचारतो की एवढी मोठी बॅग घेऊन कुठे चालली आहेस तू? त्यावर राणी सांगते मम्माकडे मुंबईला. त्यावर राघव विचारतो किती दिवसांसाठी? तर राणी सांगते कायमसाठी. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सगळेच जण उठून उभे राहतात. रुक्मिणी विचारत असते की अगं राणी, हे काय म्हणतेस तू आणि तू का मुंबईला चालली आहे? तर राणी नाटक करत म्हणते की काकू, जर माझा अपघात झाला नसता तर मी त्याच वेळेस परत जाणार होते ना, पण माझा अपघात झाल्यामुळे मला इथे थांबावं लागलं, पण आता मी पूर्णपणे बरी झाली आहे, मग मी या घरात नाही राहू शकत, मला परत जायलाच हवं. आणि त्यावर सिंधू तिला समजावण्याचा प्रयत्न करते की मधुताई, तुम्ही प्लीज असं बोलू नका. मात्र राणी काही ऐकायला तयारच नसते. ती नाटक करत असते की आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं, पण मला आता तुम्हाला अजून त्रास द्यायचा नाही आहे. त्यावर सिंधू म्हणते की तुमचा कोणालाही काही त्रास होत नाही, तुम्ही प्लीज इथेच थांबा. रुक्मिणीसुद्धा तिला हेच समजवण्याचा प्रयत्न करते, मात्र राणी काही ऐकत नाही. ती रुक्मिणीच्या पाया पडते, तिचा आशीर्वाद घेते आणि म्हणते की काकू, आजपर्यंत तुम्ही मला खूप सपोर्ट केला आहे आणि त्यासाठी मला तुमचे आभार मानायचे आहेत, पण प्लीज मला इथे थांबण्याचा आग्रह करू नका. मग ती रत्नाकर राजश्रीकडे जाते, त्यांचाही आशीर्वाद घेते आणि म्हणते की आई बाबा, तुम्ही माझ्यावर अगदी मुलीप्रमाणे प्रेम केलं, तुम्हा दोघांमुळे मला कधीच माझ्या मम्मा डॅडाची आठवण आली नाही. तर ते दोघे म्हणतात की अगदी तू आम्हाला आमच्या मुलीसारखीच आहे, जर तुला कधीही कशाचीही गरज लागली ना तर हक्काने आम्हाला सांग. आणि त्यावर राणी हो म्हणते. मग ती राघवकडे बघत म्हणते की राघव, स्वतःची आणि आपल्या विनूची काळजी घे. खरं तर तुला हे सांगायची गरज नाही आहे, तो विनूची काळजी घेशीलच मला माहिती आहे. मग ती रेश्मा रिषभकडे जाते, त्यांचाही निरोप घेत म्हणते की एकमेकांची काळजी घ्या, भांडू नका, आनंदाने राहा. आणि त्यावर ते दोघेही हो म्हणतात. आणि मग.
राणी तेथून जाण्यासाठी निघते, मात्र जात असताना ती मनाशी म्हणत असते की राघव प्लीज मला थांबव, जर आज राघवने मला थांबवलं तरच माझा हा प्लॅन वर्क होईल. आणि मग ती देवाकडे प्रार्थना करते. मात्र राघवच्या आधी रुक्मिणीच राणीला आवाज देत थांबवते. मात्र राणी नाटक करत म्हणते की काकू प्लीज तुम्ही मला थांबवू नका. मात्र रुक्मिणी म्हणत असते की राणी तू प्लीज हे घर सोडून जाऊ नको, आम्हाला सगळ्यांना तुझी गरज आहे. पण राणी काही ऐकत नाही. ती म्हणते की नाही काकू प्लीज मला थांबण्याचा आग्रह करू नका. आणि ती पुन्हा तेथून जाण्यासाठी निघते आणि मग यावेळी राघव तिला थांबवतो, त्यामुळे राणी खुश होते. ती लगेच राघवकडे जाते. तर राघव म्हणत असतो की राणी मला माहिती आहे आपल्या दोघांमध्ये आता कोणतंही नातं नाही आहे, मात्र तू विनूची आई आहे आणि त्यासाठी तुला इथेच थांबावं लागेल. आणि मग त्यानंतर तो असंही म्हणतो की माझं सिंधूवर प्रेम आहे, जेव्हा तुझं रायाशी लग्न ठरलं तेव्हापासून ते आजपर्यंत तू फक्त माझी एक चांगली मैत्रीण होती आणि यापुढे सुद्धा मी ते नातं नक्की निभावेल. त्यावर राणी म्हणते की मला त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण आता मी खरंच इथे नाही थांबू शकत. त्यावर राघव तिला विचारतो पण तू अशी विनूला न भेटताच जाणार आहे का? जर तो शाळेतून घरी आला आणि त्याने आम्हाला तुझ्याबद्दल विचारलं तर मग आम्ही काय सांगायचं? त्यावर राणी म्हणते की त्याला खरं सांगायची माझ्यात हिंमत नाही आहे आणि खरं तर मी सुद्धा त्याच्याशिवाय राहू शकत नाही, मी त्याला माझ्यासोबतच घेऊन जाणार होते. आणि तितक्यात रुक्मिणी म्हणते की नाही, विनू कुठेही जाणार नाही. त्यामुळे राणी म्हणते की हो, म्हणूनच मग मी विनूला सोडून जाण्याचा निर्णय घेतला, आता मी खरंच इथे नाही राहू शकत. मात्र रुक्मिणी, राजश्री सगळेच जण तिला आग्रह करू लागतात. राघवसुद्धा तिची समजूत काढत असतो. तर राणी म्हणते की मी जर इथे थांबले तर ते सिंधूला नाही आवडणार. आणि मग त्यावेळी सिंधू म्हणते की मधुताई असं खरंच काही नाही आहे, तुम्ही विनूच्या आई आहात आणि एका आईला मुलापासून दूर केल्यावर किती त्रास होतो हे माहिती आहे मला. मी सुद्धा एका मुलीची आई आहे आणि मलाही असंच वाटतं की तुम्ही इथेच थांबावं. आणि ते ऐकून राघव म्हणतो की बघ मधू, सिंधूची सुद्धा तू इथेच थांबावं अशी इच्छा आहे, आमच्या कोणासाठीही नाही पण निदान विनूसाठी तरी तू इथेच थांब. आणि त्यावर राणी म्हणते ठीक आहे राघव, मी विनूसाठी इथेच थांबायला तयार आहे. आणि ती सगळ्यांसमोरच राघवला मिठी मारत म्हणते की मला माहिती आहे तू माझा खूप चांगला मित्र आहे आणि आज तू ते पुन्हा एकदा सिद्ध केलं. मात्र राघव तिला पटकन दूर करतो आणि तिचा हात हातात घेत म्हणतो की मी कायम तुझा मित्र म्हणून राहील आणि एक मित्र दुसऱ्याच्या मदतीला कायम धावून जातो, तुला कधीही कशाचीही गरज पडली तर मला नक्की सांग. आणि त्यावर राणी आनंदाने हो म्हणते. त्यामुळे मग सगळेच खुश होतात. आणि मग सिंधू आणि राजश्री कॉलेजला जातात. रिषभही त्याच्या कामासाठी निघतो.
तर राघव राणीची ती बॅग घेऊन तिच्या खोलीत जातो. तर राणी हसतच स्वतःशी म्हणत असते की चला, माझा प्लॅन तर वर्क झाला. आणि मग ती म्हणते, आता मला त्या सिंधूला आणि शकुंतला देवींना सुद्धा धडा शिकवता येईल. आता मला त्यांनाही दाखवून द्यायचं आहे की त्यांच्या हेल्पशिवाय मी माझं गोल अचीव करू शकते. दुसरीकडे रिषभ कामासाठी निघालेला असतो, पण त्याच्या लक्षात येतं की तो पाकिट विसरलाय, त्यामुळे तो माघारी वळतो. तितक्यात रेश्मा पाकिट घेऊन येते, त्यामुळे रिषभ खुश होतो आणि तेथून जाण्यासाठी निघतो. मात्र रेश्मा त्याच्याकडे हट्ट करत असते की मलासुद्धा ऑफिसला घेऊन चल. त्यावर रिषभ म्हणतो की हे कसं शक्य आहे? तर रेश्मा म्हणते की आता घरातील सगळेजण बाहेर पडतील, मी घरात एकटीच राहील. राजश्री काकू कॉलेजला जातात, सिंधू हॉस्पिटलला, आता राणी वहिनीसुद्धा त्यांचं काम सुरू करणार आहेत म्हटल्यावर घरात रुक्मिणी काकूंसोबत फक्त मी एकटी राहील आणि मला त्यांच्यासोबत नाही राहायचं, त्या खूप कामं सांगतात, मला प्लीज ऑफिसला घेऊन चल. मात्र रिषभ तिला समजावतो की राजश्री काकू तर सगळी कामं करून जाते ना, मग तुझ्यासाठी काय काम उरतं आणि घरातलं जर थोडं काम केलं तर काय हरकत आहे. पण रेश्मा काही ऐकायला तयारच नसते. ती म्हणते की तू एकदा त्या रुक्मिणी काकूंच्या हाताखाली काम करून बघ, त्यांना प्रत्येक वस्तू जागच्या जागी लागते, त्या खूप त्रास देतात रे. मात्र रिषभ तिची समजूत काढत असतो, म्हणत असतो की रुक्मिणी काकूचं सुद्धा आता वय झाले, तू समजून घे. मात्र रेश्मा काही ऐकायला तयारच नसते. ती रिषभसोबतच वाद घालायला सुरुवात करते आणि म्हणते की मला ह्या घरात राहायचंच नाही आहे, तुला माहिती आहे ना इथे आपल्याला किती रिस्पेक्ट आहे ते. आणि त्यावर रिषभ तिची समजूत काढत म्हणतो की एकत्र कुटुंबामध्ये मतभेद असतातच ना, आता आपल्या दोघांमध्ये सुद्धा बघ किती मतभेद आहेत, मात्र तरीसुद्धा आपलं एकमेकांवरचं प्रेम कायम आहे ना. मात्र रेश्मा म्हणते की तू एकदा त्या रुक्मिणी काकूंसोबत थांबून बघ, त्यांच्या हाताखाली काम करणं खरंच खूप अवघड आहे. मात्र रिषभ काही ऐकूनच घेत नाही. तितक्यात त्याला ऑफिसमधूनही कॉल येतो, त्यामुळे तो रेश्माचा निरोप घेऊन लगेच निघून जातो. त्यामुळे रेश्मा चिडते. ती स्वतःशीच म्हणत असते की या रिषभला खरंच काही कळत नाही, त्या रुक्मिणी काकूंच्या हाताखाली किती काम करणं अवघड आहे माझं मला माहीत. आणि तितक्यात राणी त्या ठिकाणी येते. ती नाटक करत रेश्माला विचारते की काय झालं, आणि त्यावर रेश्मा म्हणते की तुमच्यापासून तरी काय लपलं आहे, तुम्हाला माहिती आहे ना या घरामध्ये आम्हाला किती रिस्पेक्ट मिळतो ते, आणि आता तर तुम्ही सगळ्याजणी आपापल्या कामासाठी घराबाहेर पडणार आणि मला एकटीलाच घरात थांबावं लागणार, ते सुद्धा रुक्मिणी काकूंसोबत, आणि त्या किती कामं सांगतात माहिती आहे ना तुम्हाला. आणि रेश्माचं ते बोलणं ऐकून राणी मनाशी म्हणते की मधू, हीच योग्य वेळ आहे पहिला वार करण्याची. दुसरीकडे सिंधू राजश्रीला घेऊन कॉलेजमध्ये जाते. राजश्रीच्या कॉलेजचा पहिला दिवस असतो, पण ती खूप घाबरलेली असते आणि ती सिंधूला म्हणत असते की प्लीज आजच्या दिवस माझ्यासोबत थांब ना. त्यावर सिंधू म्हणते की आई, मी आजच्या दिवस तुमच्यासोबत थांबेलही, मात्र तुम्ही उद्यासुद्धा म्हणाल की मला भीती वाटते, आजच्या दिवस माझ्यासोबत थांब, मग आपण काय करायचं. त्यावर राजश्री म्हणते की प्रॉमिस, मी उद्या काही बोलणार नाही, पण तू प्लीज माझ्यासोबत आजच्या दिवस थांब. मात्र सिंधू तिला समजावते की आई, तुम्हाला तुमची भीती कमी करावीच लागेल आणि मला एक गोष्ट सांगा, जेव्हा सावीला भूक लागते पण तिला जेवायची इच्छा नसते तेव्हा तुम्ही काय करता? त्यावर राजश्री सांगते की मी तिला स्वतःच्या हाताने भरवते. त्यावर सिंधू म्हणते हो, पण तो घास तिला तिचा चावावा लागतो ना. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमची ही शिक्षणाची भूक भागवायची असेल तर तुम्हालाच प्रयत्न करावे लागतील. आणि सिंधूचं बोलणं राजश्रीला पटतं आणि मग ती क्लासमध्ये जायला तयार होते. दुसरीकडे राणी रेश्माला म्हणत असते की तुझं बोलणं ना अगदी खरं आहे, आपल्या घरात कपलला प्रायव्हसीच मिळत नाही आणि रुक्मिणी काकू तर खरंच खूप कामं सांगतात, एकत्र कुटुंबामध्ये खूपच प्रॉब्लेम होतात. त्यावर रेश्मा म्हणते की अगदी खरं आहे वहिनी, आणि म्हणूनच मी रिषभला म्हणत होते की मला ऑफिसमध्ये घेऊन चल, पण त्याने माझं काही ऐकलं नाही. जर मी इथे थांबले ना तर त्या रुक्मिणी काकू मला कामवाली बाई बनवून टाकतील. आणि त्यावर राणी म्हणते की रेश्मा, आधी रिषभ आपल्या पेढीवर काम करायचा तेव्हा झालेला प्रॉफिट सगळ्यांमध्ये इक्वली डिव्हाइड व्हायचा, मात्र आता तो स्वतंत्रपणे त्याचा बिझनेस करतो, त्यामुळे तुम्हाला झालेला प्रॉफिट अर्धा तुम्हालाच मिळेल. आणि त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही एक नवीन घर विकत घ्यावं. घर छोटं असेल, घरात कमी माणसं असतील तर कामसुद्धा कमीच असतं आणि एखाद्या दिवशी आपण काम नाही केलं तरीसुद्धा चालतं. त्यावर रेश्मा म्हणते की वहिनी, तुम्ही काय बोलताय ते कळतंय मला, पण रिषभ या गोष्टीसाठी कधीच तयार होणार नाही. त्यावर राणी तिला समजवण्याचा प्रयत्न करते की बायकोला आपल्या नवऱ्याकडून हवी ती गोष्ट कशी करवून घ्यायची हे सांगायची काही गरज असते का, तू रिषभला कन्व्हिन्स कर. मात्र रेश्मा म्हणत असते की आपण कितीही प्रयत्न केला ना तरी रिषभ नाही ऐकणार, तो कधीच हे घर नाही सोडणार. त्यावर राणी म्हणते हो मला माहिती आहे, पण तू सुद्धा हार मानू नको, तू सतत रिषभसोबत बोलत राहा, त्याला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत राहा, बघ एक ना एक दिवस तो नक्की ऐकेल. आणि जर तुम्ही तुमच्या घरात राहायला गेलात ना तर मग तुला कामाचं टेन्शनही येणार नाही, तू एक दिवस काम नाही केलं तरीही चालेल. आणि मग राणीचं हे सगळं गोड गोड बोलणं ऐकून रेश्मासुद्धा खुश होते आणि मग तीसुद्धा वेगळं राहण्याचा विचार करू लागते. त्यामुळे राणी खुश होते आणि मग ती मनाशी म्हणते की चला, माझं दुसरं काम तर आता पूर्ण झालं. तर रेश्मा आता नवीन घरात राहायला जायचं म्हणून खूपच आनंदात असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत कॉलेजमधील ज्या शिक्षिकेने राजश्रीला कॉपी केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो तिला सिंधू बरोबर धडा शिकवते आणि ती त्या शिक्षिकेच्या आईलाच तिच्यासमोर उभी करते. त्यामुळे मग त्या शिक्षिकेला तिने केलेल्या कामाची लाज वाटते, ती आईसमोर तिचा गुन्हा कबूल करत माफी मागते. तर सिंधू तिला विचारते की हे सगळं तुम्हाला नेमकं कोणी करायला सांगितलं होतं? आणि त्यावर ती शिक्षिका सांगते की एक बाई आली होती, तिने मला या कामासाठी पैसे दिले, मात्र मी तिचा चेहरा बघू शकले नाही कारण तिने गॉगल लावला होता आणि चेहऱ्याला स्कार्फही गुंडाळलेला होता, मात्र ती व्हीलचेअरवर होती. आणि ते ऐकून सिंधूला लगेच राणीवर संशय येतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.